या ठिकाणी दगडफेक झाल्याचं कळतंय. दोन गटात झालेल्या वादातून हा राडा झालाय. झेडपी सदस्याच्या घरावर दगडफेक करण्यात आली आहे. पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला, तर सध्या परिस्थिती नियंत्रणात असल्याचंही कळतंय. जळगाव शहरातील मोहाडी रोड या ठिकाणी दोन गटात झालेल्या वादातून माजी जिल्हा परिषद सदस्याच्या घरावर दगडफेक करण्यात आल्याची खळबळजनक घटना घडली आहे. दोन गटात वाद उफाळून आल्यानं ही दगडफेक झाल्याची माहिती आहे. तर दगडफेकीच्या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरणही होतं. दगडफेकीत जिल्हा परिषदेचे माजी सदस्य पवन सोनवणे यांच्या घराच्या खिडकीच्या तसेच दरवाजाच्या काचाही फुटल्या, तर एका कारचंही नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे MIDC police घटनास्थळी दाखल झाले. सुदैवाने या दगडफेकीमध्ये कुणालाही दुखापत झाली नाहीये. मात्र दगडफेकीमुळे नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सध्या घटनास्थळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय, तर सध्या स्थितीत तणाव हा पूर्णतः शांत असल्याचं देखील कळतंय. या संदर्भात मंगेश जोशी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले जात आहेत. मंगेश, नेमकं काय घडलंय जळगावमध्ये?
नक्कीच वर्षा, खरं तर काल दुपारच्या सुमारास जे आहे दोन गटामध्ये वाद उफाळला होता आणि हा वाद शमल्यानंतर पुन्हा रात्रीच्या सुमारास जो आहे या दोन गटामध्ये समझोता झाल्यानंतर पुन्हा हा वाद जो आहे हा उफाळल्याचं पाहायला मिळते आहे. आणि याच वादातून खरं तर जे आहे माजी जिल्हा परिषद सदस्य पवन सोनवणे यांच्या घरावर या दगडफेक देखील झाली होती आणि या दगडफेकीच्या घटनेमध्ये खरं तर परिसरात एक मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण देखील निर्माण झालं होतं.
अगदीच
या घटनेची माहिती मिळताच मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो घटनास्थळी दाखल झाला आहे. सद्यस्थितीत या परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता असून मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. सुदैवाने या घटनेत कोणालाही दुखापत झाली नसल्याची देखील माहिती आहे.
निश्चितच,
वर्षा.
अगदीच. त्यामुळे या संदर्भातले प्रत्येक अपडेट मंगेश तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर झेडपी सदस्याच्या घरावर क्षुल्लक कारणावरून यावेळेस आपण पाहतो दगडफेक करण्यात आली आहे. पोलीस बंदोबस्त सध्या तैनात करण्यात आला असून परिस्थिती सध्या तरी नियंत्रणात आहे. जळगावच्या मोहाडी रोड या ठिकाणी ही दगडफेक झाली आहे.